राजाची जी पत्नी होती तिचं नाव सुद्धा त्यांनी मगाशी सांगितलं होतं, ती लीलावती.
लीलावती.
लीलावती ही दिसायला फार सुंदर होती. आणि हा जो एक राजा आलेला, विजय बाहू ज्याला म्हणतात, हा साधारण शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलेला, पण त्याला त्या राणीला पाहिल्यानंतर तिच्या बरोबर लग्न करण्याची इच्छा झाली. ती पराक्रम बाहूची बायको असताना याने मग त्याच्यावर युद्ध पुकारलं आणि या किल्ला जाळून टाकला, सैन्य गोळा केलं आणि या राज्यामध्ये बरीचशी नुकसान केली. आता सर्वसामान्य लोकांना नाही मारलं, आपले इथे सगळे शेतकरी यांच्या भल्यासाठी हा पराक्रम बाहू राजा काम करत होता. हे त्याचं अष्टप्रधान मंडळ होतं, त्याचा हा लोकशाहीचा, त्याला आपण पार्लमेंट हाऊस म्हणतो ना भारतामध्ये, हे खूप मोठं आहे आता, पण एक छोट्याशा राज्यासाठी हे एवढं मोठं पार्लमेंट हाऊस या ठिकाणी लोकशाही पद्धतीने इथे सगळ्या मंत्रिमंडळाची चौकशी करणे, त्यांचा रिपोर्ट घेणे आणि त्या त्या ठिकाणी कुठं काय द्यायचं आहे, सरकारी खजाना पैसे त्याप्रमाणे ते देऊन या राज्यामध्ये लोकांना सुखी करण्यासाठी हे राज्य करत होते. ही संकल्पना भारतामध्ये किंवा तथागत बुद्धाच्या काळामध्ये जशी 8 राज्य होती ही जी लोकशाही मानत असत, गणराज्य पद्धती होती, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य आणि त्यांनी निवडून दिलेले प्रतिनिधी, हे अशा प्रकारे हे आपल्याला महत्वाचं स्थळ, हा लोकशाहीचा महत्वाचा पुरावा आहे. म्हणजे इथे जरी राजेशाही असली, जशी भगवान बुद्धाच्या काळामध्ये तिथे 8 राज्य होती, काय कोलीय वंशाचे लोक, शाक्य वंशाचे लोक, आणि ते कानाजवळ जाऊन ते नाही का ती एक स्टोरी, तर अशा प्रकारे आहे ना
त्यांना गणराज्य बनवतो.
तीच गणराज्य, तशी गणराज्य पद्धती ते इथे होती, हे आपल्याला याचा ऐतिहासिक पुरावा इथे पाहायला मिळतो. आता आपल्याला प्लेन एरिया आहे ना, तिथे खडक शोधून त्या काळामध्ये तथागत बुद्धाच्या मूर्त्या आहेत, त्या मूर्त्या कशा आहेत काय आहेत बाकी तिथे जाऊन बघूया.